नमस्कार. फुले चित्रपट काल प्रदर्शित झाला. फुले चित्रपट हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाच्या संघर्षाची कथा आहे. त्यांनी त्या ठिकाणी लोकांमध्ये जी उत्पन्न केलेल्या मानवी मूल्यांची कथा आहे. त्याचबरोबर महिला शिक्षणाचा ज्याच्या पुरस्कर्त्या म्हणून त्यांनी काम केलं, महिलांना पुढे आणण्याचं काम केलं. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आणि जगामध्ये असंख्य महिला ज्या आहेत या शिक्षणाबरोबरच समान संधीला पूर्णपणे जे आहे ते नेतृत्व करत आहेत. त्याचबरोबर सामाजिक प्रबोधन असेल किंवा सामाजिक न्याय असेल, सतीप्रथेला विरोध असेल, त्या ठिकाणी न्हाव्यांचा संप करण्याची गोष्ट असेल किंवा आपल्या घरातला हौद हा सर्व समाजातल्या लोकांना खुला करण्याचा निर्णय असेल, या विविध माध्यमातून त्यांनी लोकांसमोर एक ज्वलंत असं उदाहरण निर्माण केलं, ज्याच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक जी आहे ती सदोखा त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आज हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. माझी अपेक्षा ही आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा. दुसरी ही अपेक्षा आहे की शालेय विद्यार्थी असतील किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी असतील यांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले यांचा जो इतिहास आहे तो इतिहास या वेळच्या आता या जनरेशनच्या या पिढीला जो आहे तो त्या ठिकाणी समजावा. या दृष्टिकोनातून एक पाऊल उचलून महाविद्यालयामध्ये आणि शाळेमध्ये त्या ठिकाणी हा चित्रपट लावण्यात यावा. सिनेमागृहात हा चित्रपट लोकांना दाखवण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या वतीने व्हावं अशी मी त्यांना या ठिकाणी आवाहन करते. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीज्योती महात्मा फुले यांनी जे महाराष्ट्रामध्ये योगदान केलेलं आहे त्यांच्या योगदानाला मी या ठिकाणी नमन करते. धन्यवाद.